तू कुठं चालली वर तोंड करून? हा, मला जेवायला ही वाड्या सोडून कुठं चालली आहे? सांगतोय विचारतोय एवढे वेळ तरी सांगा नाही. हा.
मी वर तोंड करून चालली का? हा, तुम्ही काय खाली तोंड करून जाता का? हा, हे बघा, विचारा सुरेशला, सुरेशला विचारा काय केलं ती तुमची लाडकी सुनबाई आहे ना. हा, तिने अक्षरशः आहे ना बघा काय केलं आपल्या नातीसोबत, खेळ काय केला तिने, हरवली नात घरात नाही. फोन आला होता, सुरेशवरच आरोप करत होती, तू पुरगी घेऊन गेला काय काय म्हणून सनी. दोघं नवरा बायकोची काय भांडणं झालं काय मला माहित नाहीये, पण सुरेशवर आरोप करत होती तू माझी पुरगी पळवली म्हणून. आता ती बाप आहे आणि ती पुरगी पळवल का? हा, त्याच्यामुळे चालली मी विचारायला चालली कुठे आहे काय आहे म्हणून सनी. नातीचं काय केलंय काय माहित तिने.
काय बोलतीय तू? रश्मी असं कशाला करल? हा, तिची पुढची पोरगी ती आणि ती असं करेल का? का उगं तुला तिकडे जाऊन सनी काहीतरी तमाशा करायचा म्हणून सनी काहीतरी बहाणा बनवून सनी जायचंय का तिकडे सुरेश सोबत? हा, सुरेश चालला असेल त्या पुरीला भेटायला, बायकोला भेटायला, तू कशाला त्या मागं लागली लहान लेकरासारखी?
होय, एवढा भरोसा आहे का सुनावर? हा, फोन करून विचारा तिला की म्हणा कुठे या पोरगी कुठे आहे म्हणा विचारा तिला, घरात आहे का विचारा तिला. काय पाय अजून चालाय पण येत नाहीये आणि घरात गायब झाली. हा, ही रश्मी म्हणणारी असं एकीकडे shantabai एकीकडे, आणि पाळण्यात टाकली का कुठे टाकली, काय कुत्रं मांजर येतंय काय लहान लेकराला काही येतंय का बोलाय चालाय? हा, त्याच्यामुळे ना काय केलंय ना तिला तिचे तिलाच माहित आहे. मी खोटं बोलत नाही. विचारा सुरेशला, सुरेशला विचारा, स्वतः ऐकलंय मी सुद्धा. फोन करून सुनाला विचारा कुठे आहे पोरगी म्हणून.
सुरेश, काय बोलते तुझी आई? हा, खरं आहे का हे? हे बघा बाबा, हे खरं आहे. म्हणजे रश्मीने काय केलं काय मला माहित नाही, पण रश्मीने फोन केला होता की तुम्ही नेलंय का म्हणून सनी पिल्लूला तिकडं इकडे नेलंय का असं तिचं म्हणणं आहे. पण त्यांच्या घरात नाही याचा अर्थ त्यांच्या घरात नाही आहे ती. कुणी नेली काय नेली मला तिचं काय झालं काहीच माहित नाही आहे. आई बोलते ती बरोबर आहे बाबा. आणि तुम्ही आता भांडण करण्याऐवजी का नाही मला तिकडे जायला उशीर होतोय, काय झालं काय नाही बघावं लागेल ना, तर मला सीधा पोलीस स्टेशनमध्ये जावं लागेल. त्याच्यामुळे ना आई तुला यायचं असेल तर ये, ना तर मी जातो बघ, तुम्ही बसा इथं भांडत.
हा, कळलं का आता? बायकोवर थोडासा विश्वास नाहीये. पोराने सांगितलं तर बघा. हा, त्याच्यावर विश्वास नसेल तर फोन करा तुमच्या लाडक्या सुनाला, परत तुमच्या लाडक्या इनबाईला, त्या shantabai ला फोन करा, काय केलं आमच्या नातीचं म्हणावं, द्यासाल का भरून काय कमी जास्त झालं तर. हा, त्याच्यामुळे बघितलं ना तुम्ही लय माझ्यावर असं मला लय ओरडत होता, आता काय करसाल? हा, त्या वरडा ना, त्या रश्मीला वरडा की लय डोक्यावर नाचून घेतलं तिला, बघा आता काय केलंय तिने.
सुरेश थांब जरा 5 मिनिटं, आंघोळ करून लगेच करतो मी. हा, आलोच मी, 5 मिनिटं थांब, मी पण येतो तुझ्यासोबत. हं? आलोच लगेच, थांब. नाही नाही बाबा, तुम्ही काय यायची गरज नाही, जा तुम्ही. मी आईला सुद्धा सांगितलं तू सुद्धा येऊ नको, तिथं येऊन काय करणार आहे तेव्हा? हा, मी सांगितलं असतं फोनवर, पण आई मागं लागली यायचं यायचं म्हणून, तर आई मी जाऊन येतो. बाबा तुम्हाला फोन करतो. हं? का तुम्ही निवांत आंघोळ करा, काय टेन्शन नाही. असेल कुठंतरी असेल, खेळवत असेल बंटी ही कोणी नेलं असेल तिला, खेळत असेल तर मी येतो जाऊन, जर येतो नाही सापडले तर मी तसंच आई मी पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि कंप्लेंट करतो मग. हं? तुम्ही नका येऊ, फोनवर कळवतो तुम्ही. शालिनी ताई पण हाय आतमध्ये घरात आहे, तिला सांगितलंय मी. सुरेश आहे, तू कशाला जाते मग? जाऊ दे, सुरेशला फोन करून सांगेल ती.
मी जाते, मला कोणी काय अडू नका, माझ्या नातीची चिंता आहे, मला जावंच लागणार आहे. सुरेश चल, उशीर होतोय आपल्याला.
बाबा नका टेन्शन घेऊ, सांगतो फोनवर मी तुम्हाला, येतो मी. बरं बरं ठीक आहे, फोन कर मला मग. हां, फोन कर, तसं काही प्रॉब्लेम असेल ना येतो लगेच मग. हं? जा व्यवस्थित जा, मग सांग मला फोनवर. हा बाबा करतो फोन. याला रश्मीला फोन करतो, नाही तर इनबाईला फोन करून विचारतो ना की काय भानगड आहे आणि काय नाही येते.
आईला रश्मी तर फोन उचला नाही. रश्मी फोन उचला नाही म्हणल्यानंतर का नाही टेन्शन मध्येच इनबाईला फोन करतो. हा आईच्या गावात काय टेन्शन आहे काय ना काय नाही. इनबाईलाच फोन करून बघतो बरं.
हा हॅलो, हा बोला की हो भाऊ.
इनबाई, ते माझ्या कानावर आले ते काय खरं आहे का?
काय हो, काय काय कानावर आलंय तुमच्या?
नाही नाही, काय झालं, ती सूर्य ते तिकडे निघालेत. म्हणजे नाही का हे सूर्यची आई सूर्यच तिकडे निघालेत तर आमची नात सापडाना म्हणताय, हरवली म्हणताय, काय नक्की काय झालं काय? हा ते दोघं गेले ते आता, म्हणून म्हणलं तुम्हाला फोन करून विचारू काय झालंय काय नक्की.
अगो बया, जावाय बापाला म्हणलं होतं बरं का की नाही बापाला नका सांगू टेन्शन, तर सांगितलं वाटतं. अहो काय झालं का आई, तुम्हाला सांगते. मी तिकडे बाहेर गेले होते, जरा थोडं रानात गेले होते आणि रश्मी आपल्या इथं होते, किचनमध्ये ही होते. आणि पोरीला रश्मीने काय केलं होतं, इथं दरवाजासमोर आपलं हवेला टाकलं होतं, पोरगी झोपली होती आणि येऊन बघते तर पोरगीच गायब झाली. आता काय मला काहीच कळा नाही बघा. हो का, रश्मी तर रडून रडून ते अक्षरशः का नाही तिचं लय हाल झालं. ते काय सांगायचं, कुठे गेली पोरगी आणि काय मला काय कळा नाही. आता तिला काय चाला येतंय का काय का? हा आता आम्ही काय जाणून बुजून केलं का सांगा बरं इवाई, मलाच काय कळा नाही. म्हणलं जावाय बापाला म्हणलं तुम्हाला नका सांगू टेन्शन, पण हो का टेन्शन आलंय मला तर काहीच कळा नाही कुठे गेले आणि काय काय सुचनाच आहे हो.
अहो इन बाय, पण तुम्ही नीट लक्ष द्यायला पाहिजे ना हो. आता किती जर केलं तर ते लहान लेकरू आहे ना. रश्मी कुठे गेली होती? हा अहो किती अजून ते 6 महिनेच तर झाले का लेकरू, तुम्ही लक्ष द्यावं लागतंय. हा आता काय तुम्ही असं दरवाजासमोर कोणी हे करतं का? कुत्रं मांजर येते हे करते, काय अवघड आहे गड्या. आता नाही सापडले तर काय, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तर काय काय करणार आहे? हा काय करा, फोन करा, सूर्य सूर्यच्या निघाले तिकडं, सांगा मला फोन करून, नाही तर मी निघतोय लगेच. हा फोन करा. रश्मी काय फोन उचला ना म्हणून मी तुम्हाला केलाय फोन, सांगा मला फोन करून सरी, म्हणून निघतोय मी लगेच निघतोय. मी पण येतोच आहे तिकडे अर्धा एक तासपर्यंत.
नाही नाही, बरोबर आहे की वाई तुमचं. हो का, जसं तुम्हाला टेन्शन आलं तसं आम्हाला सुद्धा आलंय अहो. आता काय हो का करतो फोन, आता काय होतंय आणि काय बघू की आता करतो की फोन आम्ही तुम्हाला.
किती वेळ झालं, म्हणजे किती वेळ झालं सापडत नाही? हा
हो का, आम्ही एक तासभर झालं आता, हो का 1-2 तास झालं, 2 तास झालं आम्ही तिला शोधतोय हे करतोय, पण काय कुठं हेच होय नाही बघा. आता काय आम्हाला हो का, मला तुम्हाला काय उत्तर द्यावं आणि काय तुम्हाला हेच काय कळा नाही. आता आमच्याकडून चुका झाल्या तर काय बोलावं सांगा बरं. 2 तास झालं बघा सापडानाच गेली.
बरं बरं ठीक आहे, ठेवा. बघ तुम्ही पण इकडे तिकडे चौकशी करून ठेवा, तुम्ही ठेवा आणि फोन करा मला काय कळालं तर. मी म्हणतो शांत आहे, पण तुम्ही दोघी दोघी बाय असून काय फायदा या? हा एवढी का तुम्हाला एवढीशी 2-3 महिन्याची पोरगी सांभाळणं व्हाय ना? हा एवढं असतं व्हय हलगर्जीपणा यायला तुम्ही सका निवळ बिंडो का? शांती, तुला अक्कल नको का? ठीक आहे ना, रश्मीच्या आता शिक्कित जर केलं तर रश्मी तुझ्यापेक्षा किती हा बारीकच आहे, तिला नाही लेकराची समज, पण तुला अक्कल नाही वय? हा तू लक्ष द्यायला पाहिजे ना, लहान आहे ती अजून, कुठं इकडं तिकडं जाते. हा आणि नाही सापडल्यावर काय उत्तर द्यायचं की जर केलं तर ती लोकांची पोरगी आहे. हा.
अहो बंटीची बाबा, आता काय बोलताय? आता आम्ही काय मुद्दाम केलं का सांगा बरं? हा, आता आम्हाला वाटलं का की नाही बाई आता रश्मीची पोरगी हरवावी हे करावी, मुद्दाम केलं का? दुश्मन आहे का शत्रू आहे आम्ही त्या पोरीचं? हा, अहो आता मी सांगते ना की मी एका इकडे विमलीच्या इकडे गेली होती, काम होतं थोडं माझं, आणि रश्मी घरातच होती. आता रश्मी फोन लागत नाही म्हणून थोडी बाहेर गेली आणि तिने दरवाजासमोर पाळणा ठेवला होता आणि पाळण्यातनं पोरगी गायब झाली. आता काय करायचं सांगा बरं? हा, रश्मीला वाटतंय का तिची पोरगी हरवावी, तिची पोरीला काय व्हावं वाटतंय का सांगा बरं? अहो जन्म दिलाय तिने. हा, जसा तिचा जन्म झालाय नवीन ना त्या पोरीचा, तसा माझ्या पोरीचा रश्मीचा जन्म झालाय. आणि काय बोलताय तुम्ही उगं? आई बाबा, तुम्ही भांडायचं बंद करा, माझ्या पोरीला शोधा आधी. मी जर माझ्या पोरीला जर काही कमी जास्त झालं तर आई मी सांगते बघ, मी पण नसते राहत, मी पण आहे ना, मी सुद्धा राहत नसते या जगात. तुमचा कंटाळा आलाय मला, भांडू नका ना बाबा. बाबा तुम्ही समजून घ्या जरा. अगं नाही ग बाई रश्मी, हो, भांडत नाही आता. हे बघ, तुला जेवढं टेन्शन आहे तसं आम्हाला पण आहे की ग बाई. हा, आता सगळ्यांना टेन्शन आहे. हो, आता तुझ्या सासू सासऱ्याला कळालंय माहितीये का? जावई बापाला म्हणलं नका त्यांना टेन्शन देऊ. आता त्यांनी सांगितलं नाही हो की तुझी सासू आणि जावई बापा इकडे निघाले जणू. सासऱ्याचा फोन होता ग, ती सुद्धा घाबरले ते. आता काय करावं आणि काय हो रश्मी, मला कळा नाही बघ, काय अवघडच आहे बाया. अगं आई बघ ना ग, कुठे गेली ग माझी सोनोली? 2 तास झाला आपण शोधतोय, 2 तास झालं कंप्लीट. आई कुठे गेली? काय करत असेल? कुणी नेलं असेल तिला? तिच्यासोबत काय झालं असेल? मला काहीच कळना ग. तिला भूक लागली असेल, रडत असेल काय? खरंच कुठे गेले काय? मला काहीच कळना ग. माझं बाळ हवंय आई मला. लोक रश्मी, असं काय बोलू नको, काय सुद्धा नसेल तिच्यासोबत झालं. देव आहे की वरचा देव बघणार आहे, तिला सुखरूप ठेवण. हा, तू चिंताच करू नको, अजिबात चिंता करू नको, असला विचार करू नको तिला काय झालं असेल म्हणून. जिथं कुठं असेल ना तिथं सुखाने असेल ती, सापडेल आपल्याला, लवकरच सापडेल. हं? अगं आई बसून कसं सापडणार? मी तुझ्या मांडीवर झोपले, बाबा तू माझ्यापाशी हाय येते, कसं सापडेल सांग ना? आपण शोधच घ्याय नाही कुठं, कसं सापडायचं कुठं, काय काय करत असेल, कुठं शोधू आई तिला? सगळीकडे शोधलं ग मी, सगळीकडे शोधलं, कुठं शोधू काहीच काय नाही ग आई, कुठं शोधू मी तिला? बंटीचे बाबा, जायचं का पोलीस स्टेशन मध्ये का थांबायचं जरा वेळ? जावाय बापू आणि ते रश्मी सासू येतात, ते येतील 10-15 मिनिटामध्ये. मग ती तर थांबावं का काय करावं, कुठं शोधायचं? घरात नाही का बसून सरी काय हो का? हा, कुठं सापडायचं लेकरू? शोधायला पाहिजे, नाही तर पोलीस स्टेशन मध्ये जाऊन तक्रार आपण हा कंप्लेंट करू ना, काहीतरी करू. असं हातावर हात बसून सनी तिथं नाही चालायचं अहो. हा.
जावाच लागणार आहे. नाही जाऊन काय करणार आहे? हे तुम्ही असल्या बायका चतुर तर काय करणार ना? पुरीला तुम्हाला एवढ्या लहान लेकराला सांभाळता येत नाही म्हणल्यावर काय करणार? आणि बसताय परत रडत घरात. हा, मुळू मुळू आम्हालाच काहीतरी पुढाकार घ्यावा लागेल यातमध्ये. हा, येऊ दे, ठीक आहे, इनबाई आणि जावई बापू येतात आहे ना, त्यांना येऊ दे, 10-15 मिनिटं थांबू आपण. हा, आणि इकडे तिकडे अजून शोधा जरा, इथं बसू नका रडत. रश्मी उठ जरा, तू पण शांती उठ जरा, इकडे तिकडे शोध जरा, बाहेर बघ कुठेतरी. हा, त्याच्यामुळे शोधा, इथं बसू नका रडत निक.
बरोबर बोलताय तुम्ही बंटीची बाबा, असं बसून चालणार नाही, इकडे तिकडे शोधावं लागलं. रश्मी उठ बाई उठ. बंटीची बाबा, बंटी अजून शाळेत आला का नाही हो? मला तर त्याच्याकडे लक्षच नाही कुठे गेलाय काय.
तर मला काय माहिती आलाय का नाही, दिसलं होतं हॉलमध्ये त्यांनी दप्तर टाकलेलं, गेलं असेल खेळायला ती.
नाही ना बाबा, नाही ना भेटले अजून. हा बाबा, मला लय काळजी बघा. शेवटी किती जर केलं तर ते सूर्याचं मी चेहरा बघितला कसा झाला आणि कसा नाही, सगळ्यांना टेन्शन आहे. हा, ही shantabai आणि ती रश्मी, ती ना कधी काय करणारच नाही येते. फक्त त्यांना आहे ना अक्षरशः बिनकामाची आता बाया आहेत ती. मी पोलीस स्टेशनमध्ये चालली बाबा कंप्लेंट करायला.
नाही नाही शालिनी, इतक्या लवकर लगेच नको जाऊ, थांब जरा. ती आता फोन मी केला होता, इनबाईला फोन केला होता, रश्मीला केला होता, रश्मी काय उचललं नाही. इनबाईसोबत बोललोय मी आणि सूर्यसन ती तिकडे गेले. थांब जरा अर्धा एक तास थांब जरा, अर्धा एक तास थांब, बघू आपण काय होतंय ती. मग मी पण काय करतो, आंघोळी करतो तोवर आणि जाऊ मग दोघं जाऊ पोलीस स्टेशनमध्ये. हं? थांब जरा अर्धा पाऊण तास तरी थांब जरा थोडे वेळ.
बाबा, तुम्ही असं कसं काय बोलू शकता? अहो तुमची नात आहे ना. हा, अहो किती दिवसांनी येणार लहान लेकरू आपल्या घरात आलंय आणि तिलाच त्या बायांनी अक्षरशः हे केलंय आणि तुम्ही असं म्हणता की थांब जरा आता 10-15 मिनिटं थांबन, अर्धा तास थांबन, ह्याने काय होणार आहे बाबा? अहो पोलीस कंप्लेंट करावं लागेल बाबा. ही नक्की कुणाचा हात आहे, काय आहे दुश्मन ते shantabaiचं आणि रश्मीचं मरणाचं दुश्मन आहे, तर कुणी काय केलं असेल माहितीये का? त्याच्यामुळे आहे ना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन फक्त आहे ना कंप्लेंट करून येते मी.
नाही नाही शालिनी बाळा, बरोबर आहे तुझं, मला लय टेन्शन आलेला का, पण थांब ना जरा अर्धा तास थांब. हा तू चालली ना पोलीस स्टेशनमध्ये तर मी पण येतो तुझ्यासोबत. थांब जरा, आवरून सनी आलोच लगेच. हा थांब जरा, तो सूर्यसन ती तुझ्या आई गेले तिकडं, ती काय म्हणतात काय नाही बघू ना. अर्ध्या तासानं काय होणार आहे? हा सापडणार आहे का लगेच पोलिसांना? जर तू गेली पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली तर पोलीस काय लगेच शोधून आणणार आहे का? का पोलीस स्टेशनमध्ये तुला घेऊन गेलंय कोणी? हा थांब जरा अर्धा तास थांब फक्त, मग आपण दोघं जाऊ पोलीस स्टेशनमध्ये. हं?
ठीक आहे बाबा, तुम्ही म्हणताय तर ठीक आहे, थांबते मी अर्धा तास, पण लवकर आवरा. कारण काय माहितीये का, परत पोलीस म्हणतील तुम्ही काय एवढे वेळ काय झोपलं होतं काय असं म्हणते, तुम्ही लहान लेकरू घरात हरवलंय आणि तुम्ही काय झोपा काढत होतात काय असं बोलतील माहितीये का. ते shantabai रश्मी त्यांना काय अक्कल नाही, आपल्याला तर आहे ना. हा आपल्या घरातलं गेलंय ती माणूस, एवढी लेकरू, ते एवढे सगळे लोक आहेत त्यांच्या घरात, काय फायदा आहे सांगा बरं. हा त्यामुळे बाबा ठीक आहे, अर्धा तास थांबून पटकन जाऊ.
ठीक आहे, अर्धा तास थांब जरा. हं? आलोच मी.
शांता काकू फोन का उचला नाही तर बाहेर येऊन फोन लावते पटकन. हा हॅलो, हा बोल. हा हॅलो हॅलो, शांता काकू, मी रिया बोलते. हा. तुम्ही नाही का, तुम्ही आधी त्यांच्या मोबाईलवर फोन लावला होता आणि तुम्ही म्हणलं की मला बोलायचंय. बोला ना शांता काकू, काय काम होतं बोला ना शांता काकू. हे बघ रिया, तुला थोड्या वेळाने फोन लावते बाय. मी नंतर हाय महत्वाचं आहे जरा, मी लावते फोन. तुझा फोन चालू ठेव, बंद काय करून ठेवू नको. हा मी तुझ्या नवऱ्याच्या मोबाईलवर फोन लावला होता, पण हे बघ हाय जरा तुझ्यासोबत महत्वाचं बोलायचंय मला. हा ते आता थोडं गडबडीत आहे, मी टेन्शनमध्ये आहे जरा. हा हो काकू, म्हणजे मला माहिती आहे तुम्हाला काय महत्वाचं बोलायचंय. हे बघा काकू, मला पण तुम्हाला काहीतरी महत्वाचं बोलायचं होतं म्हणूनच मी सुरेशला फोन लावला होता. मला माहिती आहे की तू सुरेशला फोन का लावला होता हेच विचारायचंय, त्यामुळे काकू मला त्याविषयीच बोलायचंय.
आई, फोन दे, फोन दे. रियाच आहे ना? हा, फोन दे इकडे, दे फोन. अगं रश्मी, आता काय बोलते तू? हा, बरं ठीक आहे, धर. हॅलो, ए रिया, काय ग? माझ्या पिल्लूला कुठे ठेवलं तू? हा, तू माझ्या नवऱ्याने आणि तू काय प्लॅन केलाय? हा, माझ्या पोरीला मारलं का तुम्ही? काय केलं सांग लवकर. माझी पोरगी कुठे आहे? ए रिया, कुठे आहे माझी पोरगी? कुठे आहे? कुठे गायब केली तुम्ही दोघांनी? हा, काय माझ्या नवऱ्याचं तुझं लपडं माहिती आहे मला, पण माझी पोरगी दे पहिली मला. पोरगी दे मला पहिली. कुठे आहे लवकर सांग. पोरगी? रश्मी, काय बोलते तू? मला नाही माहित तुझी मुलगी कुठे आहे. काय झालं म्हणजे तुम्ही टेन्शन मध्ये आहेत का? हरवली का मुलगी? हा, मला नाही काय माहित रश्मी. I am sorry. हे बघ, तू जशी समजते तसं काय नाहीये रश्मी. मलाही तुला काहीतरी महत्वाचं सांगायचंय. तू तू ऐक तू रश्मी. हे बघ, हे बघ रिया, काय महत्वाचं सांगायचंय माहित आहे मला. तुला हे सांगायचंय ना की माझा नवरा तुला पाहिजे ना? हा, त्यासोबत लग्न करायचंय, माझ्या नवऱ्यासोबत लग्न करायचंय तुला. कर कर, माझ्या नवऱ्यासोबत लग्न कर. काय करायचं ते कर. माझी पोरगी दे, माझे पिल्लू मला दे पहिले रे. तुला सांगते मी रिया, माझी माझी पोरगी दे लवकर, नाहीतर मी तुला मारून टाकीन. हा, मी तुला मारून टाकीन माझी पोरगी नाही दिली तर. माझी माझी पोरगी दे लवकर रिया, सांगते. तुम्ही ये ना. सो तू सांगते बघ, माझ्या नवऱ्याने आणि तू मिळून सनी ना, हा, माझ्या पोरीला मारू नका ग, मारू नका. तुम्ही लग्न करा, पळून जावा, काय पण करा. माझी माझी पोरगी दे पहिले. आई सांग की तू, आई सांग ना हिला लवकर. हा, माझी मुलगी दे मला. हा. रश्मी, इकडं आणि इकडे बघू, मी बोलते. आणि इकडे बघू. हे बघ, हे बघ रिया, आम्ही जरा टेन्शन मध्ये. हा, रश्मीची पोरगी कोणी नेली आणि काय काय कळा नाही ती. हा, हे बघ, तुला काय महत्वाचं बोलायचं ना, आपण भेटून बोलू, फोनवर काय नाही. मी तुला सांगते जरा. हं? जाऊ दे, एवढं रश्मीची पोरगी सापडली का नाही, तुला मी भेटायला बोलवते. नाही तर तुझ्या घरासमोर, नाही तर तू मला बोलव कुठं भेटायला. महत्वाचं बोलायचंय. हा, हाय महत्वाचं हाय जरा सांगते मी तुला, नंतर फोन करून सांगते मी. हा, ठेव तू आता, ठेव. आ, हो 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 काकू, हो शांत काकू, ठीक आहे, ठीक आहे, ठेवा तुम्ही. ठीक आहे काकू, ठेवा ठेवा काकू. अयो, रश्मीची पोरगी गायब झाली. बापरे, मला असं वाटलं की हे महत्वाचं म्हणजे बाई बिचारी सोबत ग. खरंच मला तिचा संसार वाचवायचा म्हणून मी सुरेशला फोन केला. मी पण त्यात मध्ये खरं तिला टेन्शन दिलं बिचारीला. पण आता पोरगी गायब आहे. अयो, काय बाई, देव पण आहे ना, चांगल्या माणसासोबतच असं का घडवतोय काय माहित. बिचारी कोणाच्या आदात नाही, मदत नाही. मी पण तिला आहे ना, खरं मला किती चांगली मैत्रीण मानत होती. मी पण तिला आहे ना खूपच धोका दिला. आणि आता सुरेशला फोन केला, त्यातमध्ये अजून भर पडली. मला लई वेळ ना, अक्षरशः एवढं गिल्टी फील होत आहे ना की खरंच मी उगाच फोन केला त्या सुरेशला. असं झालंय. महत्वाचं विचारायचं होतं, तिच्या संसाराला धक्का नाही लागावं म्हणून फोन केला, पण हे सगळं उलटच पडलं माझ्यावर. पण रश्मीची पोरगी कसं काय गायब झाली? कोणी नेली असेल? बापरे, किती छोटी ती मुलगी, अजून तिचं काय म्हणतात बारसेचा कार्यक्रम पण नाही केला.
आई कधी सापडायची ग माझी पिल्लू? बघ बघ त्या रियानी बघ आई, आता माझ्या लक्षात आलं बघ. त्या रियानीच आहे ना, रियानी आणि ह्यांनी माझ्या नवऱ्याने मिळून सनी का ना माझ्या पोरीला माझ्यापासून दूर केलंय. त्यांच्याकडेच आहे आई, तू आत्ताच्या तर रियाच्या घरी चल, रियाच्या घरी चल, तू रियाच्या घरीच ठेवलंय माझ्या पोरीला. ते दोघंच माझे दुश्मन आहे, मला त्यांच्या दोघांवर डाऊट आहे माहितीये का. त्या दोघांचं आहे ना, त्या दोघांचं प्रेम होतं, त्यांना लग्न करायचं म्हणून माझ्या पोरीलाच गायब केलंय. माझ्या माझी पोरगी पाहिजे मला, माझं बाळ पाहिजे ग आई. मला सांग की तू त्या रियाला, रियाला सांग, रियाच्या घरी चल आई, आत्ताच चल रियाच्या घरी, तिने माझी पोरगी पळवली आहे. रश्मी बा नको रडू, कधीपासून रडते, सापडल म्हणलं ना. येतात ते जावाय बापू आणि तुझी सासू इकडे निघालेत. हा, आणि तू बघितलं ना, रियाला नाही माहिती, तिकडे नसेल बघ पोरगी. तू काय बोलते असं, काय येड्यासारखं नको बोलू. थांब आता जरा येत्याला फोन केला होता जावाय बापूने, पोचतोय म्हणलं 10 मिनिटात, बघू काय खरं खोटं कळेल आपल्याला. अगं आई तू कसं काय म्हणते असं, त्या रियावर विश्वास नको ठेवू. मी पण असाच पहिला विश्वास ठेवला, मी म्हणलं माझ्या नवऱ्यासोबत नाहीये नाहीये, पण शेवटी तू म्हणलं तेच खरं झालं ना. आता तू तसं नको करू बघ. ते माझा नवरा आणि रिया आहे ना, ते दोघं मिळूनच हे सगळं करतात, मला त्रास देते ते. बघितलं नाही मी काय कुणाचं करते ग, माझ्या माझ्या पोरीमध्ये मी खुश आहे ना, मग का त्रास देतात मला हे? हे बघ रश्मी, ऐक तू जरा, हा लगे बोलण्यात ना मला कळतं. हे बघ, तू जावाय बापावर पण आरोप करते आणि ते रियावर पण आरोप करते. आता ते रियाला काहीतरी हाय महत्वाचं सांगायचं म्हणते, बघू आपण, मी तिला भेटायला जाते. हं? तुझी पोरगी सापडू दे एकदा. हा, आपली पिल्लू सापडली का नाही? आणि सापडल, मला पूर्ण विश्वास आहे आपल्या तुझ्या पोरीला, आपल्या लेकराला काय सुद्धा होणार नाही. मी सांगते ना, 100% सांगते, काही होणार नाही. देव आहे ना, देव जागा आहे. हा, तू कुणाचं वाटोळ केलं तेव्हा तुझ्यासोबत तुझ्या पोरीसोबत वाटोळ करेल ती म्हणून.
आ धर धर धर, आ धर धर धर, कसं हसतंय कसं हसतंय बंटी. काय लाका असं कसलं मामा आहे तू? खेळवत जा की जरा थोडं, गार्डन मध्ये फिरायला आणायचं. हा, गोष्टी सांगायच्या, तुझ्यासोबत बोलत नाही कुणी. हा काय लाका तुझी शांता आजी, ती रश्मी तुझी आई, हा पाळण्यात टाकल्या तुला कुशाल काय गायब तू. हा काय काय तुला गोष्टी सांगायला पाहिजे, गोष्टी कोपा हाटायला पाहिजे. आ धर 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 धर, आ धर धर धर, चला घरी चला घरी. हा तुझी शांता आजी, तुझी आई रश्मी वाट बघत असतील, सांगितलं नाही आपण. हा चला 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 घरी चला घरी. बंटी काय हा असलं कसला मामा? अरे भाचीला जरा खेळवत जा, हे जा. हा आला का मी तुमच्या घरात आलो, तू मला दिसला, म्हणलं बंटी चल आपण जाऊ म्हणलं गार्डन मध्ये. आला का ती तुझ्या आई ना बहिणीला सांगितलं ना, रश्मीला सांगितलं नाही, तुझ्या आईला सांगितलं नाही, टेन्शन मध्ये असतील. 2 तास झाला आपण इथं बसलोय. हा काय त्यांना टेन्शन येतं का नाही, उगी गायब झाली काय झाली म्हणून. हा चल चल घरी चल आता.
नाही नाही साका मामा, मी आता फोन करून सांगतो की आम्ही येतोय म्हणून. हा, बहुतेक माहीत असेल, रश्मी दीदीला माहीत असेल किंवा आईला माहीत असेल की आपण इकडे आलोय म्हणून सनी.
आईला नसेल त्यांना माहीत. हा बरोबर, ठीक आहे, तू फोन नको करू, आपण डायरेक्ट घरी जाऊ. हं? बघ बरं किती चांगली खेळली ही. हा किती आपल्यासोबत किती गोष्टी पाहिजे तिला. हा किती किती छान खेळत होती बघ बरं. असं रश्मीला ही काय होते गार्डन मध्ये थोडंसं फिरवायला ही. हा घरी घरी ती बोर होत नाही होय.
हा असा का मामा, आता मी पण आहे ना हिला आहे ना गार्डन मध्ये रोज आणत जाईन.
हा हा चालेल, मी पण तुझ्यासोबत येत जाईल. हा बघ किती छान खेळती बरं. बरं ठीक आहे, चल आता घरी निघू आपण. हं? चल.
असा का मामा, जाऊ घरी.
काय करतय काय करतय शिवना, चला चला घरी चला. आई वाट बघत असेल तुझी. हा आणि ती शांता आजी सगळी वाट बघत असतील, सांगितलं नाही काय नाही. हा गार्डन मध्ये छान वाटतंय मस्तपैकी, आहे का ना फ्रेश हवा. घरात कंटाळी होती, कंटाळी होती ना. हा कला कला काय झालं रडाय, काय झालं? हा भूक लागली वाटतं बंटी, चल बर घरी जाऊ, भूक लागली ह्याला. बरोबर बरोबर, ठीक आहे ठीक आहे, चला चला घरी जाऊ घरी जाऊ. हा भूक लागली भूक लागली, जाऊ घरी जाऊ चला.
रश्मी हे घे चहा घे, एवढं तर बरं वाटेल सर. हं? घे चहा. नाही आई, मला नको चहा पाणी काहीच नको बघ, जेवायला पण नको. जोपर्यंत माझं बाळ नाही सापडत तोपर्यंत मी काहीच नाही खाणार. कसं असं खाऊ सांग बरं, ती माझी पोरगी तिकडे उपाशी कसे काय काय हाल आहे तिचं माहित नाहीये. मी कसं काय इथं मला जेवण जाईन आणि चहा पिऊ? मी नाही चहा पित बघ, नकोय मला. हाय का रश्मी, अगं आता तिला चाललंय ना शोधणं, हे चाललंय ना बंटीच बाबा शोधत्यात आणि जावाय बाबा हे सगळे शोधणं चाललंय ना आपलं आता. हा आणि तू नाही खाऊन अजून कमजोर होशील, अजून तुला काहीतरी कमी जास्त होईल, मग चालेल का तुला? हा घे एवढा कब्बर चहा घे, घे. नाही आई नकोय मला, मी सांगितलं ना मला काही सुद्धा देऊ नको खाया पियाला. मी नसते खात जोपर्यंत माझी मुलगी नाही सापडत तोपर्यंत मी नाही काय खाणार बघ. होऊ दे काय व्हायचंय ते मला. आता गं बाई, आता काय करावं पुरीला? हा खाया प्यायलाच नका म्हणते, असं करून कसं चालेल? अगं रश्मी घे ग एवढं चहा तरी घे अगं.
चला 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 घरी जायचे आपल्याला, चला चला हा चला. रश्मी रश्मी.
अगं बाई कोण आवाज देते? जावाय बापा आलं वाटतं. रश्मी हे घे चहाचा कप घे एवढा, जावाय बापा ती तुझी सासू आलेत वाटतं बाहेर, मी बघते जरा. हं?
रश्मी रश्मी, अगं धर की तुझ्या पुरीला, किती वेळ सांभाळायचं धर.
ए, ऐकलं ना काय म्हणलं? म्हणजे सका मामा सारखा आवाज आला ग. ते म्हणले की तुझ्या पोरीला धर, किती सांभाळायचं, म्हणजे त्यांच्याकडे होते ना. हा हो हो तसंच आवाज आला रश्मी, चल बाहेर जाऊन बघू आपण, चल. हा हा. आता ग बया, आणि रश्मी म्हणते हे सका मामाचं, आणि त्यांनी कशामुळे माझ्या रश्मीची पोरगी नेली आणि नेलीची नेली असं कशामुळे न सांगताना कुठे नेली होती? हा आता ग बाई कसला माणूस आहे ही, बघावंच लागेल ना की बाहेर जाऊन काय भानगड आहे ती.